अफगाणिस्तानचा पाकिस्तानवर पलटवार, हल्ल्यात 58 पाकिस्तानी सैनिक ठार, तालिबानचा दावा. काबूलमध्ये झालेल्या हवाई हल्ल्यानंतर अफगाणिस्तान सैन्याने डुरंड रेषेवरील पाकिस्तानी चौक्यांवर हल्ला केला. या हल्ल्यात एकूण 58 पाकिस्तानी सैनिक ठार झाल्याचा दावा तालिबानने केला. हेलमंड पक्ती या खोस्तानी नांगहारमध्ये पाकिस्तानी आणि अफगाण सैन्यात तीव्र चकमकी झाल्याचं वृत्त आहे. या भागात तणाव वेगाने वाढतो आहे. सीमेवरील परिस्थिती गंभीर आहे. तालिबानचे प्रवक्ते जबीहुल्लाह मुजाहिद यांनी राजधानी काबूलमध्ये पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेदरम्यान त्यांनी पाकिस्तानवर दहशतवाद्यांना आश्रय देण्याचा आरोप केला. पाकिस्तानने ISISला त्यांच्या वायव्य प्रांत खैबर पख्तूनख्वामध्ये कॅम्प स्थापन करण्यास परवानगी दिली आहे. जबीहुल्लाह मुजाहिद यांनी पाकिस्तानला त्यांच्या हद्दीत दहशतवादी घटकांना आश्रय देणे थांबवण्याचे आणि त्यांना काबूल सरकारच्या स्वाधीन करण्याचे आवाहन केले. 9 ऑक्टोबरला रात्री पाकिस्तानने अफगाणिस्तानमधील काबूल आणि पक्तिका प्रांतावर हवाई हल्ले केल्याने दोन्ही देशांमधील संबंध ताणले गेले. पाकिस्तानने केलेले या हवाई हल्ल्यात काबूल आणि पक्तिका येथील संपूर्ण नागरी बाजारपेठ आणि 35 निवासी घरे उद्ध्वस्त झाली. त्यानंतर काबूल आणि पक्तिका येथे झालेल्या हल्ल्यांचे परिणाम आता भोगावे लागतील असा इशारा अफगाणिस्तानकडून देण्यात आला आहे. त्यानंतर 11 ऑक्टोबर रोजी रात्री अफगाणिस्तानकडून पाकिस्तानी चौक्यांवर हल्ला केला गेला. Bureau report, SBN Marathi, Delhi.